आपण वेळोवेळी सूचना दिलेल्या आहे, मात्र अद्यापही ती कोंडी फुटत नाही. 20 किलोमीटरच्या दोन्ही बाजूनी रांगायचं आहे.
हे खरं आहे, अजूनही जे आहेत रांगा लागत आहे, परंतु थोडासा एक 20-25% करणं फरक मला जाणवत आहे. कारण अनेक ठिकाणी जे आहे लेफ्ट राईट लेफ्ट राईट होतं, ते काही लेफ्ट राईट जे चालत होतं ते त्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काम सुरू आहे. पण मला असं वाटतं की ते त्या कामाला आणखी स्पीड येण्याची आवश्यकता आहे. स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा आता तिथे खाली उतरून त्यांनी त्या सगळ्याची पाहणी केलेली आहे आणि त्यामुळे थोडं उशीर लागतो आहे, पण होईल. पण हे जे आहे केवळ हा नाशिकसाठी प्रश्न नाही आहे, तर पार दिल्लीपर्यंत जी काही वाहतूक जी आहे ह्या रस्त्याने होत असते. त्याच्यामुळे जे आहे या रस्त्यावर जास्तीत जास्त लवकरात लवकर जे आहे योग्य रीतीनं दुरुस्त होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रयत्न सुरू आहे.
साहेब, अजित पवारांच्या
साहेब, तुमचेच कट्टर समर्थक असलेल्या गणेश आडिवरेकरांनी
वक्तव्य केलेलं आहे.
माहीत नाही, ऐकलं नाही,
त्याला
मराठ्यांना आरक्षणाची गरज काय, त्यांना उभा देश चालवायचा आहे.
माहीत.
साहेब, याच विधानाला लक्ष्मण हाकेंनी पाठिंबा.
साहेब, महायुतीचा चेहरा, मुख्यमंत्री पदाचा महायुतीचा चेहरा कोण असायला पाहिजे? आपण आपल्या प्रदीर्घ अनुभवावरनं कोण आपला चेहरा असेल असं आपल्याला वाटतं?
कशाचा चेहरा?
महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा.
मला तर याच्यात तर कोण दिसत नाही. चला, धन्यवाद.
साहेब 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 साहेब, आपलेच कट्टर समर्थक गणेश
अरे काय
साहेब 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 साहेब, नाशिक मुंबई महामार्ग गेल्या 2 दिवसांपासून पुन्हा
आडिवरेकर.
करायला योग्य नव्हतं म्हणून लाडकी बहीण योजना आणली आणि त्याची अंमलबजावणी होते.
असं काही नाही आहे. असं आहे, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की ज्या वेळेला मागच्या वेळेला आमची निवडणूक झाल्यानंतर लवकर काही सरकार स्थापन झालं नाही, त्यामुळे राष्ट्रपती राजवट सुद्धा लागली होती, बरोबर आहे. आणि म्हणजे आमची विधानसभा मुळात उशिरा गठीत झाली, तिथून मग 5 वर्ष जर मोजायचे झाले तर अजून आम्हाला वेळ आहे. तर त्या वेळेपर्यंत मग कधी पण निवडणुका होऊ शकतात आणि त्या घ्याव्या लागतील पुढे.
फोर्सचं कारण दिलं जातंय, फोर्स नाहीये. जम्मू आणि हरियाणाच्या निवडणुका होत आहेत आणि तिथला फोर्स नाहीये.
तर मला काही कल्पना नाही, पण आमची 5 वर्ष जे आहेत, मागच्या वेळेला आमची विधानसभा उशिरा गठीत झालेली आहे, सरकार उशिरा स्थापन झालं आणि तिथून 5 वर्ष जी आहे ती मुदत असते आमच्या विधानसभेची आमदारकीची.
साहेब, लोकसभा निवडणुकीनंतर सरकारला लाडकी बहीण आठवली.
साहेब, मागच्या काही
कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जो होल्डिंग लावलेला आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा नरहरी झिरवाळांचा एक भला मोठा फोटो लावण्यात आलेला आहे. कसं बघताय
आता कदाचित नरहरी झिरवळ जे आहेत हे विधानसभेचे आता सुद्धा उपसभापती आहेत, त्यांचा सन्मान ठेवण्यासाठी कदाचित तो फोटो लावला असेल.
पक्षाचा कार्यक्रम?
पक्षाचा कार्यक्रम आहे.
आता काय एखाद्याचा सन्मान ठेवायचा झाला पण तो पक्षात काय नाही पक्षाच्या बाहेर काय.
येवला मतदारसंघ तुम्ही सोडणार अशा स्वरूपाची चर्चा विरोधकांकडनं केली जाते. तुम्ही त्या ठिकाणी लढणार आहात का? काही वेगळा निर्णय घेत आहेत का? नेमकं काय स्पष्टीकरण?
असं आहे की मी येवला लासलगाव मतदारसंघातच निवडणूक लढवणार आणि परत तिथे फार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार. त्याच्याबद्दल जे आहे आपण उगीच काही त्रास घेऊ नका, विचार करू नका, चर्चा करू नका.
तुमच्या येवला मतदारसंघामध्ये एक गाव आहे, त्या गावामध्ये आता मनोज जरांगे पाटलांचा चौक तयार करण्यात आलेला आहे, त्याचं उद्घाटन.
आता कुठे 4-5 माणसं येतात, कुठे गावामध्ये बोर्ड लावतात, लावू द्या, काय हरकत नाही. जिवंतपणे लावतात, काय हरकत आहे तुमची?
साहेब, संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षण.
साहेब साहेब साहेब
ठीक आहे, आता विरोधक ते बोलणारच ना, ते काय आमची स्तुती करणार का? म्हणून तर ते विरोधक आपण म्हणतो आहोत ना. विरोधकांचं काम आहे कुठच्याही सरकारचं कुठच्याही कृतीवर जे आहे आक्षेप घेणं, विरोध करणं हे त्यांचं काम आहे, ते करू द्या.
साहेब
परंतु आपल्याला कल्पना आला असेल का की आतापर्यंत जवळ 3,500 कोटीचा बटवारा झालेला आहे. 70 लाख लोकांपर्यंत जे भगिनींपर्यंत पैसे पोहोचलेत, 3 दिवसापूर्वीची माहिती, 1 कोटी 35 लाख भगिनी अप्रूव्ड झालेले आहेत, मंजूर केलेले आहेत. काही भगिनींच्या बाबतीमध्ये जे आहेत हा आधार कार्ड आणि बँक खातं याचं काही जुळवाजुळव होत नाही, ते सुद्धा जे आहे कलेक्टर आणि त्यांचे सगळे रेव्हन्यूचे सगळे कार्यकर्ते अधिकारी आणि आम्ही सुद्धा आमचे कार्यकर्ते ते मिळून जे आहे आम्ही हा सगळा प्रश्न जो आहे ज्यांचे आधार कार्ड जुळत नाहीत त्यांच्यावर अर्ध्यापेक्षा जास्त आम्ही प्रगती केलेली आहे.
साहेब, तक्रारी येत आहेत की ज्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले, बँकेने आपोआप पैसे कमी कट करून घेतले काही चार्जेस लावून, अशा देखील तक्रारी येत आहेत.
नाही, तो त्या काय तक्रारी माझ्याकडे तक्रारी अशा काय आलेल्या नाहीत अजून. काय आमचं काम आहे त्या भगिनीला पैसे देणं, त्या भगिनीला मी 3-3 हजार रुपये दिलेले आहेत. आज सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर पैसे जे आहेत त्यांच्या खात्यात जाते.
साहेब, सुप्रिया सुळे आज नाशिकच्या
आवाज नको, हां बोला.
साहेब, नारपार प्रकल्पाच्या याच्यावरनं विरोधक टीका करताय की केंद्र सरकारचं उत्तर आलंय, व्यवहार्य हा प्रकल्प नाहीये आणि त्यावरनं हा प्रकल्प होणार नाही, सरकारचे लोक वेगवेगळी भूमिका मांडताय असं त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे ना की ह्या नारपार आणि पलीकडे जाणारं जे पाणी आहे या संदर्भामध्ये तुम्हाला कल्पना असेल की मी विरोधी पक्षात असताना आम्ही सगळे वेलमध्ये बसून जे आहे सत्याग्रह केला होता. तो यासाठी की माझं असं म्हणणं आहे की तापी नदीचं जे पाणी येत आहे त्याच्यातले जळगावला 99 TMC पाणी आम्ही अजून घेऊ शकलो नाही, म्हणून ते पलीकडे जात आहे. अधिक नारपार या सगळ्या गोदावरी खोऱ्यामध्ये जवळपास 55 TMC पाणी आहे असं माझं स्वतःचं मत आहे, ज्याच्यावर मी अनेक वेळा मिटिंगसुद्धा घेतलेल्या आहे. आता हे पाणी आणण्यासाठी, उचलण्यासाठी खूप पैसा लागतो, हे बरोबर आहे. म्हणून मी वारंवार हे सांगितलं आहे की ज्याप्रमाणे मला वाटतं तेलंगणाने, आंध्र की तेलंगणाने ते कलमेश्वर तो प्रकल्प जो आहे त्याने 350 हॉर्सपॉवरचे जे आहेत पंप लावले आणि ते पाणी जे 700 मीटरवरती उचलून त्या ठिकाणी काम करतं तेलंगणा. माझं म्हणणं हेच आहे की मराठवाड्याला जर पाणी आपल्याला पूर्णपणे जर ह्या अडचणीतून दूर करायचं असेल तर मी आता जे सांगितलं हे सगळं पाणी जे आहे उचलून आपल्याकडे आणलं पाहिजे आणि ते मराठवाड्याकडे पाठवलं पाहिजे. कारण इतर कुठूनही मराठवाड्याला पाणी मिळण्याची अपेक्षा आशाच नाही ना. पाऊस कुठे पडणार? पाऊस जो पडतो आहे आणि कायदा असा आहे या देशाचा, ज्या राज्याच्या भूमीवर पाऊस पडेल ते पाणी त्या राज्यात. पण हे जर पाहिलं तर आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणावर पाणी आपण आणू शकतो. प्रश्न पैशाचा आहे, ठीक आहे, केंद्र सरकारने मदत नाही केली तो त्यांचा भाग वेगळा, परंतु पहिला भाग म्हणून अलीकडे जे आहेत देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री यांनी 10 TMCच्या बाबतीमध्ये जे आहे ठराव मंजूर करून जो आहे आम्ही आमचे पैसे खर्च करू ना, प्रश्न येतो कुठे? त्यांनी मदत केली ठीक आहे, नाही तर आम्ही आमचे पैसे मंजूर करू आणि त्याप्रमाणे आम्ही ते कामाला लागलेलो आहोत. 10 TMC आणखीन पुढे आणखीन काय हळूहळू हळू ते पाणी आम्ही ते उचलणार आहोत.
निवडणुका लांबणीवर जात आहे आणि.